ध्यान करण्याची शक्ती ही फक्त मनुष्य देहात दिलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्राण्याला देवाचं नामस्मरण करताना, ध्यान करताना पाहिलंय का? पशुपक्षी ध्यान करताना तुम्ही पाहिलंय का? ते त्यांना शक्य नाही आहे. भगवान श्रीकृष्णांनी हा मनुष्य देह किती मौल्यवान आहे याची ओवी सार्थ श्री एकनाथी भागवत या ग्रंथामध्ये 9व्या अध्यायामध्ये 327 ते 332 या ओवींमध्ये सांगितलेली आहेत. आपण या ठिकाणी त्यातली दोन ओव्या घेऊया. 327 ओवी जी आहे ती देव म्हणतात, आहार निद्रा भय मैथुन,
आहार निद्रा भय मैथुन,
सर्वा योनींशी समसमान,
सर्वा योनीशी समसमान,
मनुष्य देहीचे ज्ञान,
मनुष्य देहेचे ज्ञान,
अधिक जाण सर्वांशी.
अधिक जाण सर्वांशी.
याचा अर्थ पहिले लक्षात घेऊ. देव म्हणतात की या संपूर्ण सृष्टीच्या निर्मितीमध्ये देवाने 84 लाख प्रकारची शरीरं पहिले तयार केली आणि हे संपूर्ण सृष्टीमधले हे सर्व शरीरे पाहिल्यानंतर देवांना आश्चर्य वाटलं, देवाला आश्चर्य वाटलं की ह्या सगळ्या शरीरांमध्ये असं एकही शरीर नाही जे माझी अनुभूती घेऊ शकेल, माझ्या शक्तीची अनुभूती घेऊ शकेल, म्हणजेच देवाच्या शक्तीची अनुभूती घेऊ शकेल. म्हणून देवाने त्यानंतर मनुष्य देहाची निर्मिती केली आणि त्याच्यामध्ये असं वरदान टाकलं की ज्या शरीराने आपण त्या भगवंताच्या शक्तीची अनुभूती घेऊ शकतो. आणि त्याचीच सुंदर ओवी पुढे अध्याय नंबर 9व्यामध्येच 330 नंबरची देवाने सांगितलेली आहे की मनुष्य देही चेनी ज्ञाने,
मनुष्य देही चेनी ज्ञानी,
सच्चिदानंद पदवी घेणे,
सच्चिदानंद पदवी घेणी,
एवढा अधिकार नारायणे,
एवढा अधिकार नारायणी,
कृपावलोकने दिदला.
कृपावलोकने दिदला.
म्हणजे भगवंताच्या कृपेने, म्हणजेच नारायणाच्या कृपेने आपल्याला असं एक साधन भेटलेलं आहे मनुष्यरूपी शरीराच्या माध्यमातून, ज्याच्याने आपण त्या सच्चिदानंद पदवीला प्राप्त करू शकतो. असं अधिकार भगवंताने या शरीराला प्राप्त दिलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये ती शक्ती दडलेली आहे, ज्या शक्तीच्या उपयोगाने हे आपण त्या परमात्म्याला जाणू शकतो, त्याची अनुभूती घेऊ शकतो. म्हणून मनुष्य देह हे एकमेव असं शरीर आहे जे भगवंताची प्राप्ती करू शकतं आणि त्याला हे वरदान दिलेलं आहे त्या शरीराला. ॲक्च्युली आपलं शरीर, मनुष्य शरीर हे मोक्षप्राप्ती म्हणजेच त्या भगवंताच्या प्राप्तीसाठीच दिलेलं आहे. परंतु आपण या शरीराचा उपयोग आहार, निद्रा, भय, मैथून या चार गोष्टींमध्येच आपण वापरतोय. बऱ्याचशा मानव प्राण्यांचा हाच विषय होतोय की ते जीवन म्हणजे त्यांना वाटतंय की आहार, निद्रा, भय, मैथून आणि अशा प्रकारे ते संपूर्ण जीवन व्यतीत करतात. पण जर मग हे चारच गोष्टी जर करायच्याच आहेत तर ते मग ते जनावरंसुद्धा करतात, पशुपक्षीसुद्धा करतात, ते 84 लाख प्रकारचे शरीर तेच करतात. आपण सुद्धा त्या शरीरांमध्ये जर असलो तर आपण सुद्धा तेच करणार. परंतु मग आपल्याला मनुष्य शरीर या जन्मात प्राप्त झालेलं आहे ते that is for a special purpose. देवानी हे शरीर त्या आहार, निद्रा, भय, मैथूनसाठी दिलेलं नाही आहे. आपल्याला हे शरीरामध्ये अशी शक्ती टाकलेली आहे की जे तुम्हाला भगवंताशी जोडू शकतं, त्या परमपिता परमात्म्याची अनुभूती आपल्याला मिळू शकते. म्हणून या नरदेहाचा उपयोग त्यासाठी केला पाहिजे. एक छोट्याशा उदाहरणाने आपण समजून घेऊया. समजा एक मोबाईल आहे आणि तो स्मार्टफोन आहे आणि जर त्या फोनचा उपयोग तुम्ही फक्त कॉलिंगसाठी करत असाल तर लोक तुम्हाला काय म्हणतील, अरे मग तू साधारण एखादा फोन घेतला असतास, 1000-1,500 फोनसुद्धा तुझं कॉलिंगचं काम करेल, कशाला 50,000चा मोबाईल घेतला? म्हणजे 50,000चा मोबाईल हा स्मार्टफोन आहे आणि त्याच्यात काही विशेष गोष्टी करण्याचं सामर्थ्य आहे. मग ते जर आपण केलं नाही तर आपल्याला लोक वेडेमुख म्हणतील, कारण त्याचा उपयोग ज्यासाठी केला पाहिजे त्यासाठी तो वापरला पाहिजे. स्मार्टफोनचा उपयोग अनेक गोष्टींसाठी आपण केला पाहिजे. सोशल मीडिया आहे, अनेक प्रकारचे व्हिडिओ एडिटिंगसाठी वापरू शकतो, अनेक प्रकारच्या गोष्टी आपण त्या स्मार्टफोननी करू शकतो. त्याचप्रकारे जे सामर्थ्य या नरदेहामध्ये देवाने दिलेलं आहे त्याचा जर आपण उपयोग केला नाही तर मग हे सुद्धा त्याच प्रकारे एखादा साधारण मोबाईलसारखं आपण त्याचा वापर करतोय. स्मार्टली वापर करा. You should use your body for smart purpose, that is liberation, that is भगवंताची प्राप्ती. म्हणून देवाच्या प्राप्तीसाठी हा शरीर आपल्याला दिलेला आहे. आपण बघत असाल की देवाच्या प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ध्यान, आणि ध्यानाची शक्ती, ध्यान करण्याची शक्ती ही फक्त मनुष्य देहात दिलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्राण्याला देवाचं नामस्मरण करताना, ध्यान करताना पाहिलंय का?
पशुपक्षी ध्यान करताना तुम्ही पाहिले का? ते त्यांना शक्य नाही आहे, ते त्यांना शक्य नाही आहे. फक्त ती शक्ती आपल्याच शरीरामध्ये म्हणजे मनुष्य शरीरात दिलेली आहे आणि हे ओळखून आपण त्यासाठी हे शरीर वापरलं पाहिजे, न की फक्त आहार, निद्रा, भय, मैथून या चार गोष्टींमध्ये आपण जीवन व्यतीत करू नये. म्हणून माझी परत एकदा विनंती आहे की देव हा अनेक ओव्यांमध्ये हे सांगत आहे, या भागवत ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी भगवंताने सांगितलेलं आहे की तुम्ही या शरीराचा उपयोग ईश्वर प्राप्तीसाठी केला पाहिजे, न की इंद्रिय तृप्तीसाठी. इंद्रिय तृप्तीसाठी हे शरीर नाही आहे, हे ईश्वर प्राप्तीसाठी आहे. हे शरीर मनोरंजनासाठी नाही आहे, हे शरीर मनोनिग्रहासाठी आहे. हे वारंवार अनेक ठिकाणी देवानी सांगितलेलं आहे.